शिवसेनेनं उमेदवार जर बदलायचा असता तर त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर होण्याआधीच बदलला असता.
Hatkanangale Lok Sabha निवडणुकीसाठी महायुतीने आपला उमेदवार जाहीर केला खरं, पण हा उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच ही जागा भाजपला मिळावी म्हणून खूप चर्चाही झाली. पण अखेर शिंदेंनी या जागेवर Dhairyasheel Mane यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. आता उमेदवारी मिळाली खरी, पण पुन्हा नवीन चर्चा रंगू लागली, उमेदवार बदलायची. त्यामुळं Dhairyasheel Mane यांचं तिकीट कापलं जाणार अशा बातम्याही येऊ लागल्या आणि त्याबाबत स्पष्ट मतही मांडलं ते शिवसेना प्रवक्ते sanjay shirsat यांनी. नेमकं ते काय म्हणाले ते आधी पाहूया.
आपण जे आठ उमेदवार जाहीर केले, अशी चर्चा आहे की त्यातले काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील.
नाही, याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री eknath shinde साहेबांना आहे.
बदलणं शक्य आहे एखादी जागा?
शक्यता नाकारता येत नाही.
कुठली असेल? मराठवाड्यात
असू शकते, मराठवाड्यातली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात. आता दोनच विभागातले उमेदवार जाहीर झाल्यामुळं या दोघातून एखादी जागा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही.
शिरसाट थेटच म्हणतात की उमेदवार बदलू शकतो, तर इकडे त्यांच्याच पक्षाचे हातकणंगलेची जागा लढवणारे उमेदवार आणि विद्यमान खासदार Dhairyasheel Mane तिकीट कापलं जाणार का याबाबत काय म्हणाले पहा.
पण जर ती पूर्ण प्रेस कॉन्फरन्स ऐकली तर त्यामध्ये त्यांनी स्पष्ट बदलण्याचे संकेत कुठलेही या ठिकाणी दिलेले नाहीत. प्रश्न असा होता पत्रकारांनी विचारलेला की बदलू शकतात का, तर त्यांनी असं सांगितलं की बदलायचं असेल तर ते मला अशी कोणतीही कल्पना नाही, पण बदलण्याचे अधिकार हे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आहेत आणि दोनच ठिकाणच्या मराठवाड्यामधल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या उमेदवाऱ्या जाहीर झालेत. जर काही यामध्ये बदल करायचा असेल तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे. हे स्टेटमेंट म्हणजे कुठल्याही लोकसभा मतदारसंघाचं कोणी नाव घेतलेलं नाही, कुठल्याही पार्टीनं कुठल्या उमेदवाराचं नाव घेतलेलं नाही, पण चर्चेचं उदाहरण बाकी एखाद्या मतदारसंघावर ॲनालिसिसच्या अनुषंगाने या ठिकाणी चालू होणं हे योग्य.
शिवसेनेचा उमेदवार बदलणार यावर विश्वास तुमचा ठाम आहे?
शिवसेनेनं उमेदवार जर बदलायचा असता तर त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर होण्याआधीच बदलला असता. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कोणत्याही पद्धतीचा बदल यामध्ये या ठिकाणी होणार नाही. मी स्वतः मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की शिवसैनिक म्हणून प्रत्येक शिवसैनिक आता कामामध्ये गुंतला आहे, बी जे पीचे कार्यकर्ते कामामध्ये गुंतलेले आहेत. आता गती घेण्याची या ठिकाणी वेळ आहे आणि संभ्रम तयार करण्याची वेळ आता राहिलेली नाही. कालचा दिवस एक एप्रिल होता. कालची बातमी जी चालवली ती एप्रिल फुल म्हणून आपण या ठिकाणी डोक्यातनं काढून टाकावी. कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी जे काम करायचं आहे त्या कार्यकर्त्यांनी आता ताकदीनं गावागावामध्ये मतदारसंघामध्ये बांधणी करण्याच्या दृष्टिकोनातनं शिवसेना भाजपच्या युतीचे उमेदवार संपूर्ण राज्यामध्ये निवडून आले पाहिजेत या दृष्टीनं या ठिकाणी कामाला लागायचे आदेश वरनं या ठिकाणी दिलेले आहेत. माझ्या पार्टीनं मला गो अहेडचा सिग्नल तिकीट दिला दिला या ठिकाणी दिला आहे, त्याच्यामुळे आता ह्याच्यावरच्या शंका कुशंका काढण्यामध्ये काही अर्थ नाही.
कोल्हापुरातील भाजप नेत्यांना खरं तर हातकणंगलेची जागा मिळेल ही अपेक्षा होती, परंतु ती जागा पुन्हा लढवण्यासाठी Dhairyasheel Mane यांनाच मुख्यमंत्री eknath shinde यांनी उमेदवारी दिली.
शिरसाट म्हणतात उमेदवार बदलू शकतो, तर माने म्हणतात एप्रिल फूल म्हणून ती चर्चा बाजूला सारा. आता कोल्हापूरकरांना मात्र प्रश्न पडलाय, शिंदेंच्या गोटात नेमकं सुरू काय आहे याचा. खरंच उमेदवार बदलणार की माने हेच ही निवडणूक लढवणार हे आता पाहणं महत्त्वाचं आहे. Lokmat डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.